नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे एकोणऐंशी. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सौ किरण बर्डे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: साधे भोळे कसे म्हणावे मनास बाई, उलगडते ना कोडे याचे मनास बाई. कधी तारका आकाशीच्या मोजू पाहे, कधी घेतसे स्वप्नयुगांचे उशास बाई. क्षणात जाते क्षणात येते अपार वेगे, चालू असतो काळासंगे प्रवास बाई. दूर अगम्य क्षितिजाशी त्या जडते नाते, साद घालते आनंदाने उद्यास बाई. ज्ञाना होते फेडित जाळे अज्ञानाचे, ज्ञाना होते फेडित जाळे अज्ञानाचे, अशाश्वताचा शाश्वत होतो प्रवास बाई. साधे भोळे कसे म्हणावे मनास बाई, उलगडते ना कोडे याचे मनास बाई. किरणताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.